आवाज ऐकला ना, किती कुरकुरीत अशी मेथीची मठरी तयार झालेली आहेत आणि याला भरपूर लेयर्सही आलेले आहेत. तर अशा पद्धतीने कुरकुरीत आणि भरपूर लेयर्स असलेली मेथीची मठरी बनवण्यासाठी इथे मी व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत. अगदी कणिक मळण्यापासून मेथीची मठरी तळण्यापर्यंत खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी कढईमध्ये अर्धा चमचा तेल ओतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की आपल्याला काय करायचं आहे, इथे मी 1 कप मेथीची फक्त पानं घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून त्यातलं पाणी निथळून बारीक चिरलेली आहे. थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तर आता मी ही मेथीची भाजी आहे ती चांगली शिजवून घेणार आहे. गॅसची फ्लेम लो ठेवून ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. मीठ टाकलं म्हणजे या मेथीच्या भाजीला पाणी सुटलं जातं, तर ते पाणी आटवायचं आहे आणि ही मेथीची भाजी आहे ती चांगली शिजवून घ्यायची आहे. तर ही मेथीची भाजी अशा पद्धतीने शिजवलेली आहे. आता मी काय करणार आहे, ही मेथीची भाजी आपण थंड होण्यासाठी ठेवायची आहे. तर मी आता गॅस बंद केलेला आहे आणि याच कढईमध्ये ही मेथीची भाजी थंड होण्यासाठी ठेवलेली आहे. ही मेथीची भाजी थंड होत आहे तोपर्यंत मी इकडे काय केलेलं आहे, एक मोठी परात घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आता मी त्याच्यामध्ये अर्धा कप बारीक रवा टाकत आहे. बारीक बारीक रवा टाकला म्हणजे मेथीची मठरी आहे ती कुरकुरीत आणि खस्ता तयार होते. तर जर तुमच्याकडे रवा नसेल तर तुम्ही याच्याऐवजी अर्धा कप बेसन टाकलं तरीही मेथीची मठरी कुरकुरीत तयार होते. इथे मी एक मोठा चमचा पांढरे तीळ टाकलेले आहेत, एक छोटा चमचा ओवा घेतलेला आहे, तो अशा पद्धतीने हातावरती चोळून टाकत आहे. ते चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि इथे मी एक मोठी पळी तेल ओतलेलं आहे. जे आपलं तेलाच्या डब्यातली पळी असते ती पळी मी इथं एक पळी तेल याच्यामध्ये ओतलेलं आहे. तेल गरम न करता थंड ओतलेलं आहे. तर इथे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करत आहे. तेल सर्व पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. तुम्हाला याच्यामध्ये लाल तिखट किंवा मग धने पावडर वगैरे टाकायची असेल तर टाकू शकता. तर आता मी काय करत आहे, ही जी थंड झालेली मेथीची भाजी आहे ना ती याच्यामध्ये टाकून घेत आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, ही मेथीची भाजी ही या पिठामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि आपल्याला सर्व साहित्य ही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य मिक्स केलं म्हणजे आता मी याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याची कणिक मळून घ्यायची आहे. पुरीपेक्षा थोडीशी सैल आणि चपातीपेक्षा थोडीशी घट्ट अशी याची कणिक मळून घ्यायची आहे.
तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी मेथीची मठरीसाठीची कणिक मळून घेतलेली आहे. आता मी याच्यावरती झाकण ठेवून 10 मिनिटे भिजण्यासाठी ठेवत आहे. 10 मिनिटांमध्ये याच्यामध्ये जो रवा टाकलेला आहे ना तोही चांगला भिजला जातो. तर मेथीची मठरी बनवण्यासाठी आपल्याला एक साठा बनवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी इथे मी एक छोटी वाटी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये 3 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे आणि 2 चमचे याच्यामध्ये तूप टाकत आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही याच्यामध्ये तांदळाची पिठी 3 चमचे घेतली तरी चालेल आणि तांदळाची पिठीही नसेल तर 3 चमचे मैदा घेतला तरी चालेल. आता मी याचा साठा बनवून अशा पद्धतीने घेतलेला आहे. एकसारखं असं फेटत राहायचं म्हणजे साठा व्यवस्थित तयार होतो. साठ्यामुळे आपल्या मेथीच्या मठरीला भरपूर असे पदर सुटले जातात. आणि 10 मिनिटानंतर इथे आपली कणिक ही चांगली भिजलेली आहे. याच्यातला रवाही चांगला भिजून फुललेला आहे आणि ही कणिक ही अगदी छान अशी मऊही झालेली आहे आणि पहिल्यापेक्षा घट्टही झालेली आहे. आता या मोठ्या कणकेपासून आपल्याला 3 मध्यम आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. चपातीपेक्षा थोडेसे मोठे अशा पद्धतीने आपल्याला याचे उंडे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला लाटी लाटून घ्यायची आहे. त्यासाठी मी काय करत आहे, अशा पद्धतीने पोळपाटावरती एक उंडा घेऊन लाटून घेत आहे. आणि इथे बघू शकता अगदी छान अशी ही मेथीची भाजी दिसत आहे. जर ही कणिक आहे ती लाटताना चिकटत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, याच्यावरती थोडंसं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आहे दोन्ही साईडनी आणि व्यवस्थित अशी आपल्याला ही लाटी लाटून घ्यायची आहे. तर ही लाटी आपण पहिल्यांदा लाटतो ना त्यावेळेस अगदी पातळ अशी लाटायची आहे, जेवढी शक्य असेल तेवढी पातळ लाटून घ्यायची आहे. तर अगदी इथे मी पोळपाट भरून लाटी लाटून घेतलेली आहे आणि जो तयार करून घेतलेला साठा आहे ना तो याच्यावरती लावून घ्यायचा आहे. अगदी जास्त न लावता आपण थोडा थोडाच लावायचा आहे. तर इथे बघू शकता सर्व साईडनी व्यवस्थित असा साठा लागला गेला पाहिजे आणि हातानेच लावायचा म्हणजे आपल्याला व्यवस्थित असा साठा लावता येतो. आणि इथे बघू शकता व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवत आहे ना त्या पद्धतीने दोन्ही साईड अशा पद्धतीने घडी करून घ्यायची आहे आणि ही घडी करून घेतलेल्या दोन्ही साईडवरतीही आपल्याला साठा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आणि साठा अशा पद्धतीने घडी करून लावल्यामुळे जेवढे जास्त आपण याच्या घड्या करून लावेल ना तेवढं जास्त याच्यामध्ये पदर सुटले जातात. आता मी साईडनेही अशा पद्धतीने एक समान असे घडी करून घेत आहे. तर आता आपल्याला याच्यावरती साठा लावायचा नाही, तर व्यवस्थित असं मी हाताने प्रेस करून हे व्यवस्थित दाबून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती मी गव्हाचं पीठ भुरभुरलेलं आहे आणि आता आपल्याला हे ना लाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी व्यवस्थित असं लांबट लाठी लाटत आहे. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी लांबट अशी लाठी लाटून घेतलेली आहे आणि आता त्याच्यावरतीही मी अशा पद्धतीने हाताने साठा लावून घेत आहे. सर्व बाजूनी व्यवस्थित साठा लावल्यानंतर आता मी याची अशा पद्धतीने घडी घालून घेत आहे आणि ही जी घडी घालून घेतलेली आहे ना त्याच्यावरतीही मी साठा लावून घेत आहे. तर इथे बघू शकता अगदी भरपूर अशा मी घड्या घालून त्याच्यावरती साठा लावलेला आहे, त्याच्यामुळे आपल्या मेथीच्या मठरीला भरपूर पदर सुटणार आहेत. आता मी अशा पद्धतीने व्यवस्थित हाताने प्रेस करून घेतलेलं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला ही घडी आहे ना ती लाटून घ्यायची आहे. ही शेवटची जी घडी आहे ना ती जास्त आपल्याला पातळ करायची नाही, जाडसरच ठेवायची आहे. फक्त हा जो वरचा पदर आहे ना तो सुटू नये म्हणून आपल्याला ही लाटून थोडंसं असं दाबून लाटून घ्यायचं आहे. हे जे कडच असतं ते मी कट करून टाकणार आहे आणि अर्धा इंचाच्या आपल्याला या मेथीच्या मठऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. तरी जे राहिलेले दोन उंडे आहेत ना तेही मी अशा पद्धतीने लाटून त्याला साठा लावून अर्धा इंचाच्या मेथीच्या मठऱ्या कट करून घेणार आहे. तर इथे बघू शकता आपली मेथीची मठरी अगदी छान दिसत आहे आणि त्याच्यावरती जे आपण मेथी टाकलेली आहे ना तीही किती सुंदर दिसत आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी जाडसरच ठेवलेलं आहे आणि आता ही कट करून झाल्यानंतर मी सर्व एका प्लेटमध्ये काढून घेत आहे राहील आणि याच प्लेटमध्ये सर्व मेथीच्या मठऱ्या बनवून ठेवलेल्या आहेत. आता या मेथीच्या मठऱ्या तळून घ्यायच्या आहेत. मेथीच्या मठऱ्या तळण्यासाठी तेल मीडियम गरम असावं. तर इथे मी थोडीशी कणिक टाकलेली आहे. ही कणिक एकदम वरती न येता हळूहळू वरती येत आहे, म्हणजे आपलं तेल आहे ना ते मीडियम गरम आहे. तर आता मी काय करत आहे, जी बनवून घेतलेली मेथीची मठरी आहे ती या तेलामध्ये टाकत आहे. जेवढ्या तेलामध्ये बसतील तेवढ्याच याच्यामध्ये मेथीची मठरी टाकायची आहे, जास्त टाकायची नाही. आणि आपल्याला मीडियम गॅसवरतीच या मेथीच्या मठऱ्या तळून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला 1 मिनिटभर तर या मेथीच्या मठरीला अजिबात हलवायचं नाही. 1 मिनिटानंतर अशा पद्धतीने एकसारखं हलवून अगदी गोल्डन कलर येईपर्यंत या मेथीच्या मठऱ्या तळून घेतलेल्या आहेत. मीडियम गॅसवरती तळल्या म्हणजे काय होतं, याचे पदरही चांगले सुटले जातात. कमी गॅसवरती तळलं तर काय होतं, जास्त तेल पितात आणि जास्त तेलकट मेथीच्या मठऱ्या तयार होतात आणि फुल गॅसवरती तळल्या तर त्या करपू शकतात.
सर्व मेथीच्या मठऱ्या मी अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. आणि ते बघू शकता आपल्या किती क्रिस्पी कुरकुरीत भरपूर लेयर्स आलेल्या मेथीच्या मठऱ्या तयार झालेल्या. ही मेथीची मठरी पूर्णपणे थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवायची, म्हणजे अगदी 2 महिनेही चांगली कुरकुरीत राहतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.